रब्बी हंगामासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 15 डिसेंबर होती. 1 रुपयात पीक विमा उपलब्ध करण्यात आला आहे. गतवर्षीपेक्षा पीक पेरा वाढलेला आहे. परिणामी गतवर्षीच्या तुलनेत यंदा पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढल्याचं दिसतंय.
1 रुपयामध्ये पीक विमा काढणारे यावेळेस जास्तीचे झाले आहे. गेल्या सरकारच्या काळात कृषी मंत्रालयाने 1 रुपया विमा देण्याची घोषणा केली होती. गेल्या वर्षीपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. 1 रुपयात पीक विमा योजना लागू झाल्यापासून पीक विमा काढणाऱ्या अर्जदारांची संख्या वाढली आहे. रब्बी ज्वारी पिकासाठी 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती, तर हरभरा, गहू आणि रब्बी कांदा पिकाच्या विमा काढण्यासाठी 15 डिसेंबर ही अंतिम तारीख होती. शेवटच्या तारखेपर्यंत जिल्ह्यात 2,98,924 पीक विमांचे अर्ज विमा कंपनीकडे दाखल झाले. रब्बी हंगामातील पीक विमा काढण्यासाठी 15 डिसेंबर ही अंतिम तारीख होती. शेवटच्या तारखेपर्यंत जिल्ह्यात 2,98,924 पीक विम्याचे अर्ज विमा कंपनीकडे दाखल झाले असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. गेल्या वर्षीपेक्षा यंदा पीक विम्याच्या अर्जाची संख्या 5,000ने वाढली आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात 2,40,856 पीक विमा अर्ज विमा कंपनीकडे दाखल झाले होते. यावर्षी 15 डिसेंबर अखेर जिल्ह्यात 2,98,924 पीक विम्याचे अर्ज विमा कंपनीकडे दाखल झाले आहेत. खरीप हंगामात चांगला पाऊस पडला होता, यामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने भूजल पातळीत वाढ झाली आहे. परिणामी गतवर्षीच्या तुलनेत रब्बीच्या पिकाचं क्षेत्रही वाढलं असून शेतकरी सरकी उपटून तिथे गहू पेरतायत. त्यामुळे विम्याच्या अर्जाची संख्या सुमारे 50,000 वाढली असल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख यांनी दिली आहे.
1 रुपयात पीक विम्याच्या संदर्भात अर्जांची संख्या 3 लाखांवर गेली आहे. काय माहिती सर संदर्भात काय?
प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत रब्बी हंगामामध्ये आपल्याकडे यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर जवळपास 127% रब्बी पेरणी आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. या पेरणीमधील जे काही क्षेत्र विमा संरक्षित झालेलं आहे त्याच्यामध्ये 2,98,924 एवढ्या शेतकऱ्यांनी विमा अर्ज केलेले आहेत आणि 1,67,548 हेक्टर एवढं क्षेत्र हे विमा संरक्षित झालेलं आहे. आपल्याकडं जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामामध्ये पीक विमा घेतात. त्याच अनुषंगानं रब्बीमध्ये सुद्धा खूप चांगली नोंदणी आपल्याकडं पीक विम्यामध्ये झालेली आहे.